काय झालं? मला का कॉल केला?
पहिले बस बस.
काय?
कुठं काय बापू?
मला कॉल करून बोलला अर्जंट.
नाही, मी नाही केला, हे नाही केला.
ते थोडं मॅटर झालतंय.
मग तुम्ही याच्यासाठी आता काय इथं?
अरे अरे काही नाही झालं भाऊ, कुठं काय झालं?
नाही, मग सगळी फॅमिली एकच झाली ना.
अरे ते काय झालं माहिती का, मला चहा प्यायचा मूड झाला होता. तुझ्या बहिणीला ही एक इतकी गोड बहीण आहे ना तुझी, हा तिला म्हणलं मी बाई चहा कर. हा, ती म्हणली मी एकट्यासाठी करणार नाही, मग मला अजून माझ्या घरचे पाहिजेत म्हणे, मी त्यांच्यासोबत. अरे म्हणून तर मी सगळ्यांना बोलवलं रे चहा पिण्यासाठी.
चहासाठी इतक्या लांबून?
अरे हो रे, माझ्या बायकोला तुमची लय आठवण येऊ लागली त्याच्यामुळे.
मला तर वाटत नाही चहासाठी. माय बाप, दोन भाऊ, कायसाठी इतक्यासाठी चहासाठी?
अरे काय नाही, तसं काय नाही, मी तुझ्या पप्पाला फक्त फोन लावला, या बाबा चहा प्यायला म्हणून.
तुम्ही सांगा काय आले?
काय नाही झालं रे बापू, तू ऐक ऐक.
ते किरकिऱ्या करू लागले, किरकिऱ्या किरकिऱ्या करू लागले.
हा.
अरे काय नाही काय नाही काय नाही, कुठं काय. चल तू, आपण काय करू, दुसऱ्या रूम मध्ये जाऊ.
नाही, चहा पिऊत ना चहा.
नाही ना, चहा तर पिऊत रे, तुला चहा नाही लस्सी पाहिजे होती. आपण जरा बाहेर दुसऱ्या रूम मध्ये जाऊ.
काय आहे?
ऐक ना ऐक ना ऐक ना, चल ना माय माझ्या सोन्या, चल चल माय, चल चल चल. तू बस बरं इथं शांतपणे जरा बस बस. तुला लस्सी बिस्सी सगळं पाहिजे रे, टेन्शन घेऊ नको तू.
बोल.
मी काय बोलू बापू?
आणलं ना मध्ये सगळ्या समोर नाही बोलायचं ना मला.
अरे काय नाही झालं, ते काय माहिती का, चहावरून थोडस आमचं जरा कुरकुर झाली, बाकी काय नाही झालं रे.
हम्म. चहासाठी इतक्याला बोलायचं, चहासाठी फक्त?
हा अरे तुझी लय आठवण येऊ लागली मला.
मला एकट्याला फोन करायचा आणि आलो असतो तुम्हाला भेटायला.
नाही माय माय काय नाही काय, पण मी तुझ्या पाया पडतो बापू, मला मारू बिरू नको.
झालं काय हे सांगा पहिले मला, ते पुढचं पुढे बघू आपण काय करायचं काय नाही.
का? अरे काहीच नाही झालं, सगळ्याच्या घरामध्ये किरकिऱ्या चालतात, तुझ्या बी घरामध्ये चालतात ना.
अहो बारा वर्ष झाले वाटतं तुमच्या लग्नाला, अजून तेच का?
बारा नाही रे, वीस वर्ष झाले वागा.
मग दोन लेकरं इतकी मोठाले,
हा ते अरे हो रे बाबा, लेकर आहे तर चलत राहत रे घरामध्ये.
मग एकट्यात का आणलं? तिथं बोलला असतं सगळ्या समोर काय ते.
अरे ते सगळेजण मला भांडायला रे.
मम्मी का तुमची पूजा करायला आलो इथं?
नाही नाही माय, नाही माय, तसं नको करू, मला मारू नको माय.
हा, झालं काय ते सांगा पहिले मला.
काय
चहाचं नाही, जे छोट्या मॅटरसाठी नाहीत आम्ही सगळेजण.
काय नाही झालं, छोटीशी आमची कुरकुर झाली नवरा बायकोची, प्रेमामध्ये होती ना.
मग होती ना तुमची, मग तुम्ही सॉल्व करायचं ना दोघं मिळून.
अरे बाबा माझी गलती झाली रे, तुझ्या पप्पाला फोन लावला मी, मी माफी मागतो बापू, पण मला मारू बिरू नको बापू.
मग त्यांनाच बोला काय आहे, चला त्यांनाच बोला काय आहे ते.
बर बर चल बापू चल.
चल.
तू चहा करणार होती ना, काय झालं चहाचं?
अरे या तुझ्या भाऊजीच्या किरकिरीमध्ये आहे ना, मी तुम्हाला चहा पाणी सुद्धा विचारलं नाही. थांबा, आत्ता करून आले.
जा कर पटकन.
हो.
आता त्यांचं बोलणं काय झालं काय माहिती, तिकडं मिटवायला गेले तर.
मग आता ते काय बोलतो की आता कसं करायचं? होय.
हा, आता आपल्या पोरीला घेऊन जायचो.
बसा हो तुम्ही गमछात.
हं.
आता ते पोरग मधात काय बोलते ते आपण कोणाला हे करायचं, घरी न्यायचं, आपली किरकिरी आपल्या घरी काय कमी आहे का? पुन्हा तिला बी न्यायचं. ते भाऊजीची हालत बघितलं नाही का कशी झाली? पुन्हा आपण नेऊन आपल्याला जगायचं की आपल्याला काय दुसरे हे नाहीयेत.
ते सगळं खरं आहे रे बाबा, मिटलं असेल तर बघूत आता, नाही तर मग
जितकं होईल तितकं मिटवायचंच. बघा आता आपण बोलताना बोलल्या जोरात त्यांच्या समोर त्यांच्या घरी आल्या म्हणून बोलावं लागतंय.
नाही, मला राग बर्दाश्त होत नाही यार, असं जमत नाही.
अहो पण तुम्ही आत्ताचा विचार करू नका, पुढचा विचार करा. आपल्या घरी गेल्यावर कसं होईल?
आपल्या घरी कमी भा भानगड नाही का?
इथं फ्लो फ्लो मध्ये बोलून
हं?
बघ बघ, मला काही समजत नाही भाऊ, काय करायचं.
जातात, पुढे काय? फोन तुम्हाला येते मान्य आहे, पण पुन्हा घरी तुम्ही जाता दुकानावर, घरी राहावं लागतंय बायांना. पुन्हा माझ्या बायकोचे भांडणं, तिच्या बायकोचे भांडणं, पुन्हा काय करता?
नाही तर काय,
काय समजून घ्यायचं घ्या, माझ्या दिमाग काही चलन झालं आता.
बघा तुम्ही काय ते मिटून टाका लगेच.
जाऊ द्या आता, काय येऊ द्या, ते पोरग आपलं काय म्हणते बघू द्या. गोडीनं झालं तर जितकं होईल गोडीनं, आता जास्त रागात बोलू नका. मग गुपचूप आपलं गोडीनं झालं तर ठीक आहे, नाही तर पुढचा विचार पुढे करू.
ब बघा तुम्हाला काय करायचं, माझ्याच्यानी काय नाही भाऊ.
थांबा दोन मिनिटं, आता हळून बोला. ती येत असेल पुन्हा ती ऐकन आपली पोरगी तर म्हणायची आपल्याच घरची आपल्या, असा विचार करायचा.
आपलं आपलं निपटून घ्यायचं काय आहे ते.
जाऊ दे, मी मी ठप झालो भाऊ, माझ्या घराने ऐकू ऐकू.
मग आता तुम्ही काहीच बोलू नका, तुम्ही गुपचूप बसा. तुम्ही काहीतरी वेगळंच करून ठेवता.
हं, बघू. हं.
थांबा त्याला येऊ द्या. आता तिची आई घेऊन येत असेल, गुपचूप बसा.
येऊ दे. हो.
हा बघ भाऊ, तू आहे ना शांत होत राह माय. हा, बस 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 इथं बस बा. ती कुठे गेली रे?
चहा बनवायला गेली.
चहा बनवायला गेली.
हम्म
तुम्ही बोला, मी चहा घेऊन येतो.
या या.
हा, ठीक आहे.
हा काय म्हणणं आलं भाऊजीचं?
काय म्हणले?
काय ते माहित असं छोटं झालं मॅटर, चावून चावून.
अरे आम्ही आलो तर आम्हाला लय काय काय सांगितलं.
मला जास्त नाही बोलले, सॉरी सॉरी, माफ मागतो माहित. कसं करायचं मग आता?
वीस वर्ष झाली लग्नाला.
मी यांना तेच म्हणलं, वीस वर्ष झाले अजून छोट्याशा गोष्टी भांडणं असतात का? दोन लेकर सगळं झालं तरी अजून उगा.
अरे कवा बी किरकिरी किरकिरीच करता जाय ना.
मग तुम्हाला काम नाही पहिले सांगायचं, मी केलं असतं काय काय ते बघितलं असतं.
अरे सांगितलं, पण स्वयंपाक तेच करायले, हे तेच करायले, आपल्या पोरीची बी गलती आहे रे,
नाही, हे हे तर गलती आहे आपल्या पोरीची गलती
आता माझं
फक्त त्यांचंच नाहीये.
आहे.
म्हणणं काय माहिती आहे का, आता वीस वर्ष झालीत, जाऊ दे मग आता पुढं काय करायचं
आता काय काय सांगा, तुम्ही कशाला बोलले मला इथं?
तेच बोलण्यासाठी मी नाही.
आणि तुम्ही दरवेळेस दिसायला येता काय? हा,
नाही नाही, हमेशा किरकिरी नाही पाहिजे.
पण मला सांगायचं ना मग पहिले तर असे असे भांडणं होईल म्हणून.
अरे पप्पाला फोन केलता, आता पप्पाला बोलणं होत नाही म्हणून पप्पा सोबत आता आम्ही आलो.
हं, आम्ही आम्ही
आम्ही काय झालं ते जरा वाटलं होतं मोठं होईल म्हणून तुला बोलिलं, पण तेवढं तर काय आम्हाला वाटलं नाही.
तुम्ही काय ठरवलं मग? तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला काय,
तू मध्ये गेलता पहिले, तू मध्ये गेलता, मध्ये काय झालं ते सांग.
भाऊजीचं म्हणणं काय आलं, भाऊजी काय बोलले मला जाऊन तर?
जाय बापूचं म्हणणं आहे, जाऊ द्या, होत राहते, छोटी मोठी गोष्ट आहे, संसार आहे, चालत राहते,
यांची हमेशाच किरकिरी
हा
माफी मागू लागले.
असती.
मग तुम्ही
जरा
नाही ते तर
सांगायचं ना मला पहिलेपासून, केलं असतं मी काय काय ते.
जरा जरा
ते तर आपल्या घरी बी चालत राहते.
हमेशा
आपल्या घरी काय सुना नाहीत का? आपण बी काय असंच बोलून घेतात काय? मग तसं जर आपण बी आपल्या सुनाला जर पाठीलं तर मग काय?
हमेशा.
अरे पण आपण सांगत नाहीत ना.
जाऊ दे, घ्या मिटून जाऊ दे.
बघा आमचे जावई बापू बोलतो माझे तुम्हाला.
जाऊ द्या, नॉर्मल गोष्टीला आता जाऊ दे, संपून टाका, संपून टाका,
चालते बोला मग आता येतील ते.
कारण की माहिती आहे ना, आपली बी पोरगी आपल्यालाच माहिती आहे कशी आहे.
जाऊ दे, डोक्याच्या बाहेर झालं.
उगा त्यांच्या समोर काय आहे.
ते तर आहे.
भाऊजीची तब्येत अर्धी नाही राहिली बे, आपली बहीण तरी जाड दिसायली तेवढ्यामध्ये.
हो बघ ना, त्यांची तब्येत कशी झाली. पुन्हा त्यांच्या बी मागं कोण आहे ते नाही गे, ते गेलं काय, आपलं कोण आहे दुसरं?
आणि तुम्ही ठरविलं काय न्यायचं म्हणून तिला घरी?
हा, पप्पाचं म्हणणं होतं न्यायचं घरी.
आपल्या पोरीचंच नाही, त्यांचा बी विचार करावा थोडा, आपण बी आहेत.
कशाला उगं धक्का तसं काय करू? त्या दोघी सुना उगा त्या उगा भांडणं करत बसत्यात, हे स्वयंपाक कर, ते कर, हे कर, माहित नाही कशासाठी त्या.
नाही यार, माझ्या डोक्याला लई हे व्हायला राव.
जितकं होईल तितकं, हा, जितकं होईल तितकं सॉल्व करू का.
मी बोलतो जाय बापूला, इथून पुढे काय झालं तर आम्हाला फोन लावायचा, बापाला फोन लावायचा नाही.
हा,
लावले की मी बघून होतो काय.
मिटवायचं बघा, मिटवायचं बघा.
नाही.
चालते येईल तिथं. काय चहा पण घेतलं का नाही काही?
यायले चहा बनवायले आता हळूहळू बोलले.
नुसतं किरकिरी चालली काय तुमची?
मगापासून.
मग आ, चहा करतो करतो म्हणून आपली पोरगी बघ ना, चहा सुद्धा अजून दिला नाही, एक तास
बोला
नाही ते नाही
झाला येऊन.
तुम्ही समजून घ्या आता काय करायचं.
त्याच्यामध्ये आहे ना, नाही त्याच्यामध्ये आहे ना, भाऊजीची पण काय गलती नाही, ताईची पण गलती नाही, सोडून द्यायचं,
अरे बुड बुड मग नड पोड पडू राव.
अरे अजून आलं तर पाणी दिलं नाही, विचारलं सुद्धा नाही, काय बोलतो बोल.
मोकळं करा.
न
लेकिन आपल्या बहीण विचारा
मग तेच म्हणायलो ना, आता काय म्हणून म्हणावं, कोणत्या धुरी आले आपण.
मी जाऊन बघ माय.
जा बघ.
ते चहा येईल अजून तर पाणी तर काय आलं नाही, चहा तरी पिऊ
येईल बघू.
हा घ्या चहा.
हा, बहिणीचा आणला बाबा. हो.
दे त्यांना दे.
आणि पाणी
पाणी.
तुमच्या घरून पाणी पिऊन आलं नाही तुम्ही?
बघा हे तुम्ही तुमची लेक
आता पाणी बी आमच्या घरून पिऊन यायचं, बघितलं का?
आई बघ आता.
चहा तर विचार नाही, पाणी पण नाही इथं.
अगं तुम्हाला कळत नाही तुमच्या घरून पाणी पिऊन यायचं?
अरे बोललं कोणलं पडलं बाई,
कवाच्याला बोललो.
इतकं बोलले म्हणा, काय काय बोलले काय नाही, पाणी तर पाहता कमी ते मायापाला.
एवढं बोलू बोलू.
थांब थांब, माझा नवरा आहे पाणी आणायला. ओ इकडे याव पाणी घेऊन.
म्हणजे त्यांनाच का अजून? बस बस दे बापू तिला बसू दे.
हो हो हो, आलो आलो आलो. घ्या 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 सूर्य चहा.
बरं जावायचं तरी आणलं पाणी.
चहा पिला का? पाणी
चाय पाणी प्यायचं तर पहिले ते चहा दिलं नाही काय नाही, काय अडाणी करता काय नाही तुम्ही आणलं आता
मी दिलं ना, भाऊजीने दिलं. हा.
त्यांना एवढं बी
काय बोला.
बहीण बहिणीनं काय विचारलं नाही, भाऊजीनं तरी विचारलं ना पाण्याला.
होत नाही काय पाणी आणायचं? मी चहा नाही आणला का?
बस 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 नाही बसा बसा बसा
नाही नाही, बसतो, खाली बसतो.
बसा बसा भाऊजी बसा.
बसा बसा बसा,
नाही हो तसं नसते, बसा
आता कोण चुकला, कोण
जावा येत
बस
चुकला, आता गलती कोणाची?
जावा येत,
बसा बसा
बसा बसा बसा.
नाही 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 नाही, बस.
बसा बसा
नाही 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 नाही
बसा हो बसा हो बसा बसा.
बसा बसा.
आता कोण चुकलं, गलती कोणाची?
पप्पा कुठे गेले?
चांगलं बसा, चांगलं. ओके बसा.
ते बाहेर गेले ते.
Okay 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 okay.
प्या मग आता काय चहा प्या आणि बघा आता काय ते.
आता कोण चुकलं, गलती कोणाची?
बघ ती कशी घुरुघुरु बघायली मला अजून बी.
जाऊ दे, तुम्ही तिच्याकडे बघूच नका.
तुम्ही करत आला मला भांडण काय करत नाही हो तुला? हा
घे चहा.
चहा, अरे वा चहा म्हणून.
आई, याच्यावरून लक्षात आलं का तुला आपल्या बहिणीच्या गलती किती आहेत आणि भाऊजीच्या गलत्या किती आहेत?
आलो बापू. हो ना, आपण त्यांना दोष देऊ लागल्या.
अरे चहा आहे का काय?
धरा घ्या.
थंडागार नुसता.
अरे गेले बापू लवकर.
मला तर वाटतं चहा पण भाऊजीनच केलाय.
बाबा
पाणी बी थंड होतं आणि चहा बी थंड होते.
चहा कोणी केला खरं सांग?
ए मला असंच ते करता.
केला कस तरी.
कोणी केला? मला वाटत नाही तू केला म्हणून.
उगाच वीस वर्ष गेले.
गप्पा पानसट चहा आहे.
हे पिऊ नका.
जाऊ दे लेकरू.
तुम्ही का प्यायला जाऊ द्या किती चहा कसला पानसट.
तुम्हाला म्हणले होते ना चहा करा, तुम्ही मला येत नाही म्हणून.
बघा
यावं लागतं रे, यावं लागतं.
कळतं का तुझ्या लेकीला अजून चहा येत नाही.
बाबा, आपण भाऊजीला किती समजू लागलो.
इथं चहा चहाच बराबर नाही.
आपल्या लेकराकडेच गुन्हा आहे, आपल्या पोरीकडेच गुन्हा आहे.
वा रे वा, जावायची काय गरज नाही तर
जाऊ द्या भाऊजी, चलत असते
हा भाऊजी.
जा तुम्ही सांभाळून घ्या आता काय.
प्रत्येकाच्या घरी, आमच्या बी घरी भांडणं होतात ना, आमच्या बी घरी दोन सून आहेत, असंच करते का आम्ही? चलत असते. आता तुम्ही आम्हाला बोलिल्या, आपली भेट झाली, हे झाली,
नाही
लय गरमी
काही नाही होत, चालते
रे, माझी माझी बायको लय गुणाची आहे रे, लय प्रेम करते माझ्यावर, पण भांडते बी मला लय रे.
बघ बघ
असंच प्रत्येकाच्या घरी. आता आमच्या बी घरी
काय बैमान आहे तुम्ही
असा जावई,
नाही नाही
आमच्या बी घरी भांडणं
सगळेजण, काय
नाही
होत असतात,
बैमान आहे.
नाही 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 नाही, नशीब लागते.
असा जावई भेटायला नशीब लागते.
आमच्या बी घरी आहेत, माझी बी बायको आहे, तुझं आहे.
हा.
जाऊ द्या, तपासून घ्या एवढ्या बारच्याचं जाऊ द्या.
हा चलत असते आमची बायको. आता आपल्या बी घरी भांडणं होतात ना,
आय हाय, आमचे भाऊजी ओके झाले.
तुम्ही मला
म्हणून काही नाही रे
ओके ओके,
नेणार नाही?
भाऊजी,
तू इथं ठीक आहे बाई, तू नको आमच्या घरी,
नाही नाही, कॅन्सल.
काही नाही काही नाही, तू असंच राहायचं.
इथंच राह तू.
भाऊजीला स्वयंपाक बी उद्यापासून तूच करायचा, चहा बी तूच
हा
भाऊजीला त्रास द्यायचा नाही.
बनवायचा, आणि जरा चांगला हे बनवायचं.
हा
हे असं काय पाणी
भाऊजीला
नुसतं ते थंडगार
काही.
त्रास द्यायचा नाही बिलकुल.
चहा आहे ते.
मला येईना चहा बनवता.
नाही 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 नाही,
भाऊजी भाऊजी तिला सांगा एकदा चहा कसा बनवायचा, आणि तिला सांगा मग ती शिकून जाईल.
ओके.
आमची बहीण लवकर शिकते काही बी,
हा
वीस वर्ष झाले बापू, वीस वर्ष झाले तिला सगळं शिकवायचं, अजून शिकलीच नाही ती.
फक्त थोडं काही कमी जास्त होईल.
त्यांनी चांगलं शिकावं म्हणून मी एवढे दिवस प्रयत्न केले.
जाऊ दे शिकल.
आत्ताशी कुठं चांगला चहा बनवायला शिकले त्यांनी, तर तुम्ही मला शिक म्हणायले आता.
आम्हाला सावड नाही गड्या.
याला चांगला चहा म्हणते बघा.
नाही, चांगलं चांगलं चांगलं.
याच्यावर चांगला आपल्या घरी बनते बिगर चहा दुधाचा.
हो, बघू ना बघू ना.
पत्ती पत्ती धुतल्यावर पाणी कसं होतं तसं होतं.
हा, हो, तसंच
हा
आणि म्हणे चहा
पाणी आहे.
काय बैमान आहे रे तू. तुला कोपच्यामध्ये नेऊन काय शिकवलं तुझ्या भाऊजीना?
अरे पण जा काय शिकले नाही तर ते तू कळालं की बघितलं इथं पाणी दिलं नाही तू आम्हाला प्यायला.
नाही नाही भाऊजी
अरे माझा लहान मेवना आहे, त्याच्यासाठी पोरगी बघायची, लग्न करायचंय त्याचं, त्याच्या
पाणी द्यावं कमीत कमी.
नाही बघा, तुमच्या तुमच्या जर कोणी जवळचे असेल ना बघा, तुमच्या खर तुम्ही बघता म्हणजे आमच्यासाठी चांगलाच विचार करता, काही हे नाही
लग्नामध्ये मला नाचायचंय जोधपुरी घालून. अरे मी तुमचा चांगलाच विचार करतो रे, तुझ्या बहिणीचा बी करतो, पण काय ती मला भांडत राहते.
चलत असता. अहो आता तिला बी काही काही टेन्शन, कोणाचा राग कोणावर, लेकरावर काढू शकत नाही, ह्याच्यावर काढू शकत नाही.
हम्म.
आता आम्हाला हे करते, दुसरं कोण आहे तुमच्याशिवाय तिला?
काय पलटू मारू आहे रे तुम्ही.
चलत असत, ऍडजस्ट करा त्याला काय.
बघितलं की आता
मग आता कसं करू मी, हिला ठेवू का तुम्ही घेऊन जाणार?
हा ठेवू द्या ठेवू द्या,
नाही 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 नाही,
ठेवून घ्यायचं.
तिथंच काय वाटलं तर तुम्हाला कधी काय वाटलं ना म्हणजे पप्पाला फोन लावायचा, आम्ही अजून भेटायला येतं.
हा ठेवून घ्या. हा, तुम्ही मला कॉल करा, मला कॉल करा, पप्पाला करू नका. पप्पा काय करते, लगेच डिसिजन घेतात ना, लगेच घेऊन येतात.
हा पप्पाला टेन्शन येतंय, आम्हाला फोन लावत जा, मला लावत जा,
हा.
पप्पाला फोन लावत जाऊ नका.
याला लावत जा.
अरे किती भांडला तू मला,
चला, चलत असते
जाऊ द्या,
आता
भांडा लागते, भांडा
होत राहते
आमचं प्रेम आहे तुमच्यावर,
लागते.
होत राहते.
चलत असते चलत असते.
तुम्हाला नाही तर आम्हाला तुमच्याशिवाय कोण आहे?
हा,
आपण एवढं भांडतात.
चलत असतं काय
काय पलटू आहेत रे तुम्ही
मी आहे ना, अहो मी आहे
तुम्हाला
लोक.
ना.
चलत असते चलत असते, चला.
फक्त भांडणं दिसायले, प्रेम आहे आमचं, तिच्या मागचं प्रेम दिसतंय का?
अरे प्रेम तर मला आत्ता दिसायले रे, मगाच दिसलं नव्हतं.
हा चलत असतं चलत असत.
हा चला.
ए मग माझं काय नेणार आहे का नाही एकदा
तू गुपचूप आता
तुला
सांगा मला.
इथंच राहायचं.
कोणी नेणार नाही, काय नाही, तू इथेच राहणार आता, विषय मिटला.
एकदा लग्न झालं ना, लग्न झालं की संपला विषय.
चला रे, चला पोरं.
हा.
बरं बस तू दोन मिनिटं, आता एवढं हे झालं काय
अहो मी स्वयंपाक करू का सासूबाई तुमच्यासाठी?
आणि ती काय करते मग?
स्वयंपाक तुम्ही नाही ती
हा?
ताई काय करणार आता?
करेल आता, थोडा वेळ थांबा. आता तुम्ही आमच्या सोबतच
आमची पोरगी करी.
ए मी बॅग भरून ठेवली, त्याचं काय
बसायचं. ती
बॅग बिग नाही
करू?
बॅग वापस कपाटात भरून टाक.
नाही, काय नाही, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
अरे तिनं चहा तसा केला तर स्वयंपाक कसं करत असेल रे, माझी हालत बघ रे.
नाही नाही माझी आई जाईल, माझी आई अजून एकदा तिला शिकवण बराबर बाजूला राहून तिच्या, आणि मग आपण जेवू सोबत जेवून.
समजत नाही.
तुम्ही आज काही करणार नाही, सगळं तीच करणार.
ओ मी शिकायला जाऊ यांच्यासोबत.
नाही नाही नाही, तिकडे कोण नाही शिकणार तुला, इथं शिकायचं.
म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं असं, एका मुसीबतला झेललो, आता दुसरी बी मुसीबत माझ्याच घरामध्ये.
मग कशी वाटली तुम्हाला नांदेडची हास्य मंडळी? आवडला असेल तर लाईक करा.
शेअर करा.
कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करा.
बहिणीचं ऐकून भाऊजीला मारायला जायचं नाही.
हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी होता. अशा कृत्याला सिरियसली घेऊ नका.